ना मी तुमच्या पाया पडतो, लावा हिवडी मारले.
तुम्ही लोटांगण जरी घेतलं, माझ्या मोर लोटांगण घेतलं तरी मी लावणार नाही, एवढा शब्द माझा.
काय करते तायात? खेळती वय.
बघू इकडे तुझ्या डोक्यात उलसा वा बघू बरं. तुझा आजा येतोय तोवर गावात ना पुन्हा रानात जायचं या. आओ चल की बाय.
लका काय भानगड रे, फणा गेला नाही काय आज इथंच आहे ट्रॅक्टर. ए पोरा, ए का झोपला?
काय नाही, असंच
असंच तरी
असंच झोपलोय.
फणा नाही का गेला?
नाही गेलो.
का
नाही जात नाही, बायको आणल्याशिवाय जात नाही.
बायको आणल्याशिवाय जात नाही म्हणजे?
कामच करणार नाही.
आला का मला सकाळ धरणं बापूरावचा फोन येतोय, दोन एकर आहे त्याचं यावं फणून.
दोन वर्ष झालं येते येते म्हणते, येत नाही. फणायचं बिनायचं राहू द्या.
लगा असं म्हणून चालत असतं का लगा दादा?
बायको आणल्याशिवाय मी काम बिम काय करणार नाही.
बायको आणल्याशिवाय काम भीम काय करणार नाही म्हणजे आटला कसला न्याय आहे तुझा? आला का त्याचा फोन आलता का लोकाला काम नाही का?
नाही जात नाही मी.
हे कोण चालवायचं एवढं मोठं हत्यार घेतलेलं?
नाही, मला बायकोच द्या द्या.
लगा जाकी एवढं फणून येतेच.
नाही नाही, बायको जाणार.
कमाल हाय लाका. कर काय करायचंय तुला? द्या मला ट्रॅक्टर घेऊन, सगळा ट्रॅक्टर फेडतो मी, बघा करणीश्वर. काय लका पोरगा उलस काम करायला नको म्हणतोय लका, ट्रॅक्टर घेऊ तर गोड बोलला आणि आता काम म्हणलं की त्याच्या जीवावर यायला लागले. काय करते ग?
काय नाही या.
<laughs> काय करताय? काय करते? काय ऐक
तुम्हाला खायची का?
नग बाबा मला.
खा घे.
आला का त्या पोराने हिर भरलंय का?
का काय झालं?
काय लके काय झालं म्हणून विचारतीस? लका बापरावचं दोन एकर फणाय आलत कसलं मोठं, नकोच म्हणतो मला काम धंदा.
नाही काय गेला मग?
कुठला कुशाला आंब्या खाली ट्रॅक्टर लावून झोपलाय.
मला वाटलं फणायलाच गेला या.
कशाचा फणाय गेलाय आणि काय लके अवघड आहे. बायको जाणार माझी, त्याशिवाय मी कामच करणार नाही.
काय ताणला काय तुम्हाला?
काय टाका त्या बी पाहुण्याने हिर भरलंय टाका. लेक मातीला का ठेवायची जिनस नसती.
आता कळल त्याला हाय.
तुला का काय म्हणून ठेवून घेतली, कशामुळं ठेवून घेतली कुणास ठाऊक. बरं जायचं का तिला आणायला?
जायचं होय.
लका बाबा जर घरात उलच काम करत नाही, लोकाला झोपा नाही त्या. मला ट्रॅक्टर घेऊन द्या आबा, बघा कसला ट्रॅक्टर फिरतो आणि बंगला बांधतो ही फेड काढून. बघा बंगला बांधणार आणि संसार करणार. मोबाईल चार्जिंग लावल्या बरं.
तुम्ही नव्हता काय नेला मग?
कुठला नाही आला होता सकाळी चार्जिंगला लावल्या तसाच मोबाईल घरात आहे. जनावर पाणी पाडली होती का ग?
होय पाजल्या तर.
जांभळं खायची का?
हा <laughs> नको बाय, खातोच ग चिमणी ग माझी.
जांभळं.
झाली का नाही ह्याला बी चार्जिंग?
खा.
हा धरा.
झाली का चार्जिंग?
झाली असेल बघा.
झाली, पन्नास टक्के झाली.
लाईट हल्ली असेल नाही तर गेली असेल.
बाय बस ग खाली.
बस बाय खाली. खाल्ली का सगळी जांभळं? भास्कर खाऊ नको, खोकला येईल.
बजरंग अण्णा.
ते खाता एक.
हॅलो हॅलो,
हॅलो, बोला की, कोण आहे?
लगा अण्णा नंबर नाही काय माझा?
आहे आहे, बोला.
आबा बोलतोय.
हा बोला बा, बोल.
<laughs> काय चाललंय रे?
काय नाही, बसतो तू निवांत.
होय.
हम्म. का फोन केला?
लगा लगा अण्णा, लगा काय लगा तो पाहुणं बघितलेला लगा अण्णा.
हा. काय झालं काय?
काय झालं लगा मर्दा विचारतो पण काय ना.
आ, सांगितलं का? सांगितल्याशिवाय कसं कळणार मला काय झालंय काय?
तसं ना बरं.
हा.
लगा पोरगी गेलेली दोन वर्ष झालं लगा यायचं नावच घेणार लगा. पोर तर उलस काम करा नाही, पोर म्हणतोय माझी बायको आणा तेव्हा मी काम करीन आणि धंदा करीन. असं कुठं असतं करा लागा त्या बी पाहुण्याने वागाव का असं मला सांग बरं.
अरे मग असं कर, तू जा आणि तिला घेऊन ये की.
नाही बाबा मी कसा जावं तुझा म्हणजे तू कसल्या परिस्थितीत आज ये, आपल्याला जायचंय तिला आणायला सुनबायला.
का? आयला म्हणजे यावंच लागतंय का मला?
बघ आता लग्न तो जमवलं तर नियमास लागत का म्हणजे काय हे कसलं बोलणं झालं?
कधी आता जायचंय का?
थोड्या वेळाने निघायचंय, मी दादाला फोन करणार आहे आता तात्याला.
बरं बोलवतात त्याला, मी आलोच.
नाही नाही ये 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 पाच मिनिटात नव लगेच ये बाबा.
आलोच लगे पाच मिनिटात. आणि लगेच आलोय बघ.
हा तात्याला फोन लावू काय?
येत्याल का?
बघू आला का?
यायच्या आधीच कथा नाही सांगतील ती.
अगं बघ थांब, आला तर आला, त्यो बी पाहिजे, मोठा भाव आहे की माझा ते.
बरं लावा, येत तर नसतं पण लावायचं काम आपलं.
लागा ना फोन.
का बरं?
काय माहिती.
अजून लावून बघा की एक बार.
पत्रे देवा, नकटीच्या लग्नाला सतराशे एक काय लागा एका बाईने हिर भरले एवढं एका.
हिर काय साधं भाजलंय होय तिला.
पण कशामुळे या नका म्हणत असेल बरं ते? काय कारण असेल?
आता काय माहिती मला तरी.
हा? आणि ते आलं तर बाबा काम करतोय, नाही तर कामच करणार नाही म्हणतो मी.
तिला काय कमी.
ट्रॅक्टर घेऊन द्या, आमक करा, जनावर करा. आईला का जाळ तरी घरावर केलायला का ह्यानी.
जाळपोळ काय साधा केलाय होय त्याने.
ही कुलता एक आहे म्हणून काय बोला येणार आता, एका झपाट्यातच मागाशी पाडत होतो. लका कसलं लका मागाशी फणाय आलंय. सकाळ बापूराव मला फोन करतोय, आबा तेवढं ट्रॅक्टर लावून दे बरं का, फणायचंय माझं दोन एकर. त्याला म्हणलं जा रे दादा तेवढं फणून ये आता. लका जा केला का झाला का म्हणलं, नाही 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 म्हणला, माझी बायको जवा आणा तवा जातो फणायला. म्हणजे आता हे बायको आला तरच घरात काम करणार आहे, नाही तर अजिबात कामाच्या नावाने बोंबा, कामच करायचं नको म्हणतोय. अण्णा आला काय?
आल्यात वाटतं.
<laughs> ये ये.
काय चाललंय आबा?
काय नाही अण्णा, ये.
हा. लय अर्जंट बोलावलं आताचे आताचे.
हो असंच बोलवलं, ये ये की ये ये.
हा चला. का बा का बोलावलं?
हा
का बोलावलं होतं अर्जंट?
काय ना का अण्णा, डोक्यात माकड्या पडल्यात का आमच्या.
काय झालंय काय सांग तरी.
अरे
पुरीचं काहीतरी मॅटर मत होता.
हा हो, मगाशी तुला फोनवर म्हणल्या.
बरं मग आता काय?
लगा सुनबाई दोन वर्ष झालं गेलेली अण्णा.
अरे मग मला नुसता फोन तरी करायचा होता की.
काय फोन करतो का अण्णा, काय लागा हिर भरलंय लागा त्या बाईनं. येच नावच घेणार, येच कसलंच नाव घेणार बाई.
बरं
आणि पोरगा ती आली तरच काम करतो घरात म्हणतोय, नाहीतर कामाला हात लावणार नाही बिलकुल.
बर.
एवढा मोठा ट्रॅक्टर घेऊन दिला, गुर केली का म्या त्याला, होईल म्हणलं का एकाच दोन संसाराला हातभार होईल.
हम्म.
पोरगा म्हणत ती तसा नाचलो गेला का मी, मी कशात कमी पडलो रे. आणि तो बघितल्याला पाहुणं पोरगी नकोच म्हणती नांदायला. आता तू आलाच आपल्याला तिला आणायला जायचंय.
हा.
बघ ती काय सोक्ष मोक्ष लाव, नाही तर उघड डोक्याला ताण नको आमच्या.
हम्म. बरं जाऊ की, काय म्हणतोय पाहुणा, काय म्हणतोय बघू तरी.
नाही नाही जायचंय उरक जायचं म्हणजे बघून नाही तिला येऊ वाटलं ही म्हणायचं माऊली, नाही तर आमची आम्हाला रस्ता मोकळा कर.
मग काय तर
हा डोक्यात लय ताण झालाय का अण्णा, काय तुला घरात सांगू लागा.
बरं असं कर, चल काय होतंय बघू, खटका मिटवून टाकू.
मग काय तर हे उरक ग.
चल बरं
चला चल हे चल हे लेकरू
चल. काय अला हिला इथं ठेवली होय
नाही का लेकराची तरी काळजी करा.
आला का हिला नवा बाळवत्यात होती तशी सोडून गेलेली आहे माऊली.
आईला.
एक पोरग घेऊन गेली आणि हे आम्हाला सांभाळा ठेवले. बरं आता आमचं बीज आहे आम्हाला सोडून द्यायचं मला करा सांग बरं.
तिचा बाप काय म्हण- म्हणतोय?
काय म्हणतोय ला का सोन्यासारखा आरबावणे लेकरू लागा कसलं माझं सोडलंय ला का सोबतय का बरं ही.
हा बरं काय कर, जायचं तर आत्ताच जावं, मला उद्या टाइम नाही.
बरं चल हे चल चल ताई
चल निघायचंय तर चल बरं
चला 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 काहीतरी होईल.
चल लेकरू माझं. हा चला काय ना होईल काय सोक्ष मोक्ष लावून येतात.
चल चल
चला
जाऊ की का, कशाला एवढं टेन्शन घेतोय?
लका टेन्शन घेऊ नको तू, काय लका करू लका अण्णा, काय असला नसला तरी
अरे मी आहे की आता सांग, कशाला घाबरतोय? चल की आता निघलोय तर कशा कालवा लावलाय तू?
काय काय
चल.
लका असलं सोन्यासारखं लेकरू लका बाई टाकून गेली. चल लाव कुलूप. बघ बरं अण्णा, येरवाळी घरनं निघलो म्हणून बरं झालं का नाही, नाही तर इष्टीच गावली असते आपल्याला.
हम्म. मग काय, हा
मस्त निघालाय खरं, पण फोन लावलाय का?
अरे देवा,
लावा की फोन लावा, घरी आहे का रानात आहे?
अरे एक लाखातला शब्द बोलली की लगा तो. मग आपण निघालोय पाहुणा घरी नसायचा.
लावा की फोन,
बरं झालंय ध्यानात आणून दिलं तो.
आता मोकराम हेलपाटा.
मग काय
लावा लावा.
युवय बापू युवय बापू युवय बापू हाय तर का घरी, नाही तर गेलं कुठं बाहेर म्हणजे झालं.
आईला कुणाचा फोन आला रे?
हॅलो.
हॅलो.
राम राम. आ, काय चाललंय?
काय चालले ती रानातली कामधंद.
होय, बरं आहे का?
बरं आहे की.
हो हो.
हा, बरं आहे की.
मग हाय मग हाय. कुठं शिकाव?
हाय घरी, हाय घरी आहे की.
घरीच आहे ना? बरं झालं. <laughs> तीच म्हणलं कुठं शिकाव कुठं नाही म्हणून फोन केलता.
घरीच आहे, या.
हा.
या म्हणणं घरीच आहे.
बर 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 बर.
या.
चला, हाय ते घरी. बरं झालं आठवण करून दिली हिनं, नाही तर राडाच होत होता बघ.
मग काय.
<laughs> चल.
अगं पाहुण्याचा फोन आलता, ताडीला नाही आले ती.
आता बघा बाया तुमचे तुम्ही बघा, लावायचे नाही तर ना लावायची, मी काय बोलू.
हो तुला सांगतोय, तुला गुळावानी गोड बोलतेली. जर तू जर पुरीला लावलं तर बदा बदा मारीन, माझी इतका वाईट नाही कोण.
आहे का नाना घरी?
आई.
बर बर बर, राम राम.
राम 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 राम.
राम राम.
बरं पाहुणा, एवढे दिवस पोरगी ठेवून घेतली, काय कारण आहे?
काय तुम्ही मध्यस्थी आहे, तुम्हालाच कळायला पाहिजे ना, का ठेवून घेतली ती तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही मध्यस्थी आहे ना.
अहो मध्यस्थी असलं म्हणून मी काय राख नाही का दोघाला?
म्हणजे जाऊ आणि शिव्या दिलेलं तुम्हाला माहिती नाही काय?
हा, दिले असतील शिव्या, मग एवढा
मग असं नसतं, मग शिव्या दिल्या ते म्हणून ठेवली ना.
एवढा राग नसतो राव.
मग राग नाही, तुम्ही शिव्या शिव्या दिलेलं तुम्ही सांगत नाही का त्याला जावायला बाबा शिव्या का देता असं सांगत नाही, असं बोलत नाही तुम्ही पाहुण्यांना त्या.
मग आता हे दोघं आले, त्यांना काय सांगणार?
ह्यांना काय सांगा, पोरगी लावत नाही बाबा, मी तर पोरगी लावत नाही.
पोरगी लावत नाही म्हणजे?
हा लावत नाही पोरगी, ती शिव्या देतात जावय माझ्या पोरीला.
पोरगी लावत नाही म्हणजे ही कुठला न्याय?
हा लावत नाही, लावत
नाही तसं नाही, ही ही कुठलं न्याय? पोरगी लावत नाही म्हणजे?
लावत नाही माझ्या पोरीला तर शिव्या देत ती जावय, मग काय करायचं?
मग तुम्ही लग्न कशाला केलं पोरीस तुमच्या?
लग्न केलं की मग तुम्ही नीट सांभाळा ना.
हा, काय केलं सांभाळायला?
तुम्ही मध्यस्थी आहे, तुम्हाला सांगतोय, तुम्ही बोलायचं, तुम्ही नीटकट नीटकं त्या पाहुण्यांना सांगायचं, ती मला सांगायचं नाही.
फक्त शिव्या आहे काय?
अहो शिव्या देत नाही हे थांब ना हे तात्या, हे नाना, शिव्या देत म्हणजे कोणचा नवरा बायकोला शिव्या देत नाही?
हम्म? अहो द्यायचं नाही तसं माझा विवाह युवा युवा शिव्या देते ती, तसं नाही, तसं नाही.
हा, तुमच्या नवरा बायकोची शिव्या काय होत नाही काय? होईन बाय. हा,
तुम्हाला सांगतो, तुम्ही व्यवस्थित तुम्ही मला तुम्ही सांगा,
काय व्यवस्थितच बोलतो आम्ही, भांडण करायला आलोय का तुमच्या संग आम्ही?
तुमचे तुम्ही भांडण करा, मला अजिबात बोलू नका, माझं काय डोकं फिरू नका तुम्ही, मी लावत नाही एवढं माझं सांगणं.
अहो पण कशामुळे लावत नाही त्याचं कारण सांगा मला.
नाही नाही, ती सांगा की तुमच्या पोराला तुम्ही सांगा, तुमचा लेख आहे त्याला सांगा, शिव्या का देतो बा पोरीला म्हणून, का शिव्या द्यायची गरज आहे?
हा हा
आणि तुम्ही मध्यस्थी आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही तुम्ही निस्तरायचं, माझ्या पुढं आणायचं नाही, मी लावत काय नाही, एवढं माझं शब्द.
पण कशामुळे लावत नाही काय कारण सांगता?
अहो, ये बाई दादा, तुमच्या पोरीला काम आहे का धंदा? इरबळ खाती आणि बसती या दिवाणवर.
लावत नाही, लावत नाही,
हा काय तिला दुःख आहे विचारा की तुमच्या लेकीला.
काय नाही, लावत नाही,
का लावत नाही?
लावत नाही मी.
अहो पण मी काय म्हणतो,
लावत नाही मी.
हम्म
आम्हाला बी दोन लेकी आहेत त्या गिराव.
हम्म
हा अहो तुमच्या लेकीला जर दुःख असलं, तिला हाना असला, मार असला, उगा पोरगा शिव्या देतोय म्हणजे पोरगी ठेवून घेतली म्हणजे किती पदी योग्य यायला का? हा
लावत नाही, लावत.
अरे लेकराकडे तरी बघतात का ते?
तो काय का या लेकरा कर तरी बघती का तुमची पोरगी
हम्म होय.
आपल्याला बघितलं की पळाली घरात.
एवढी एवढीशी टाकून आलती. हा आम्हाला बघितलं की सून मानणारी
नाही
हा
का हात पाहिली असं असतं वय कुठं
नाही लावत.
त्यांना त्यांच्या लेकीची खोड दिसती का?
नानू.
हम्म लावत
आणि दिली असेल एखादी पोरांशिवाय मग कांच्या नवरा बायको शिव्या गाळवत नाही. अण्णा बोल की का तू
नाही नाही तुम्ही तुम्ही
आता तर काय ते नाहीच लावायचीच नाही म्हणताय, शेवटचा त्यांचा निर्णय आहे, लावायची नाही.
अहो तुम्ही मध्यस्थी आहे, तुम्ही मध्यस्थी माणसाने ठरवायचं तुमची तुम्ही काय करायचे ते बघा.
आता काय करायचं? काय करायचं?
हम्म
नाहीच म्हणल्यावर
आता मध्यस्थी माणसानं काय ठरवायचंय?
हम्म
त्यांना कळायला पाहिजे.
काय राव, कमाल आहे ना मला लय नाही बाबा असलं पाहुणं पटत राव.
त्यांनी जमिनीची चुकी झाली होय. हा
हा काय राव, अहो आपण संबंध कशासाठी जोडलाय? सात जन्माच्या गाठी असते त्या लग्न म्हणजे.
हम्म हम्म
हे काय वर्षान दोन वर्षात ते काय गाय गुराचा व्यवहार आहे काय? ती कुशाला का लावायचीच नाही.
नाही लावायचं नाही.
अहो कड नसती जात
तुमची तुम्हाला चहा पाणी प्यायचं असलं प्या, नाही तर तुमचे तुम्ही आपलं जावा.
बघा बोल ना, तुमची तुम्हाला चहा पाणी प्यायचं असलं तर प्या, नाही तुमची तुम्ही जावा.
ते तू पोराला सांगा तुमची तुम्ही समजून, आणि तुमची तुम्हाला आपलं जावा निघा.
यांना कळतंय का ह्यांचं केस आपल्या पायदळी आहेत म्हणून?
म्हणजे ठाम निर्णय आहे का लावायची नाही?
हा
ठाम ठाम निर्णय, हीच निर्णय आपला ठाम निर्णय घेतला आपण.
ठाम निर्णय घेतलाय त्यांनी.
काय करायचं आता?
हम्म
लका कुशालच पाहुणा. अहो आमचं काय पाहुणं चुकत असलं तर आम्हाला ह्या चेपलने तडा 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 हाना.
काय सुद्धा नाही का त्या पोर
अहो अण्णा नका कुणाच्या घरात भांडण मी म्हणतो पोरगा दारू पियत असला तर नका का लावाना, हाणत असला मारत असला.
हे
एक शिवी दिली म्हणून बाई तीन दोन वर्ष झालं आलेली, अं, निघून आलेली.
नाही नाही जमतच नाही, जमत जमतच नाही.
ही पोरगी एवढी एवढीशी होती.
हा तुम्ही मध्यस्थी आहे, तुमची तुम्ही निस्तरा, त्यांना हे सांगा, त्या जावायला सांगा शिव्या देऊ नको पोरीला, चांगलं आपलं हे करा आणि तुमची तुम्ही बघा.
त्यांना सांगितलेलं कळलं नाही. अहो मग ते तर सांगणारच आहे की आम्ही पण
नाही नाही
ए अण्णा,
करायला पाहिजे ना.
नाही नाही जमत,
ए अण्णा, अरे ह्यांना जर लावायची असती तर दोन तीन वर्ष ठेवली असती.
ठेवली
चला आपलं चला.
नाही नाही लावत नसतो. जावा, चालतंय की जावा
आपलं काय झालंय ना, आपण आपलं काम झालं या.
हा
जावा जावा चालतंय.
उठलं की ह्यांना यायला ह्यांच्या दारात.
नाही नाही लावत नसतो.
चला.
नका लावू.
हा, नाही लावत,
हा
नाही म्हणल्यावर काय त्याच्या मळे काढायची या?
लावत नसतो.
पाहुण
नाही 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 लावत नसतो.
ए नाही म्हणले होते.
तसं नसतं ऐका पाहुण,
नाही नाही काही करा लावत नसतो म्हणजे नाही.
लेक आयुष्यभराची ठेवायची वस्तू नाही.
अहो लावतच नाही मी.
शेवटाला आम्ही.
नाही लावत.
जग दुनिया नाव ठेवत असती पाहुणं.
ठेवू द्या, ठेवू द्या,
आम्हाला बी लेख माती आहे त्या,
तुम्ही काय करा, विचार करा आणि दोन
असू द्या.
इतक्या दिवस
दिवसांनी आणि सांगा.
नाही नाही मी लावत
आम्हाला बी लेख माती आहे त्या, पण एवढा लाड नाही. खायाचा पियाचा लाड, नेसायचा ह्याचा लाड का असला नाण्याचा लाड असतो जग दुनियाच्या आखरीत.
लावत नाही,
आ, लावत नाही जणू.
एकच ठेपा धरलाय, लावत नाही लावत नाही.
जाऊ दे मग काय करायचं.
चला मग काय.
मग काय करता? आ, लावा राव, तुमच्या पाया पडतो, लावा हिवडी मारले.
नाही लावत, नाही नाही.
ए, काय मग त्यांच्या पाया पडणार तुम्ही?
तुम्ही लोटांगण जरी घेतलं, माझ्या मोर लोटांगण घेतलं तरी मी लावणार नाही, एवढा शब्द माझा, बाकी काही सुद्धा नाही.
काय आपली पोरगी आहे बाई पाया पडायला?
काय लागा पाहुणा लावणारच नाही म्हणतोय म्हणल्यावर काय बोलावं बाबा.
हं? नाहीच लावणार, काय गरज नाही, लावणारच नाही.
हा
नाही म्हणल्यावर काय विषय संपला की चला.
अण्णा काय रे लागा पाहुणं लागा काय बोल.
हम्म लावत नाही, लावत नाही. लोटांगण जरी नाही, नाही लावत, लावत नाही.
डोकं डोकं झाला ना
अहो पण इन बाय,
माणसापुढे डोकं नाही झालं.
आता ते तिचा बाप जाणून ती जाणार.
अराव पोराव भाकर खातय का तुकडा खातय का घरादारात कामधंदा करतय.
ते मला तुमचं तुमचे तुम्ही बघा.
त्यांना काय करायचं?
साडेसात लाख रुपयाचा ट्रॅक्टर अण्णा त्याला घेऊन दिला. लागतेली रांकी करतेली संसार कुणाचा आहे रे? इशी गुरु आहे ती, दहा एक एकर त्याला जमीन हाय, पोटापुरतं कमवतोय करतोय खातोय, तरी लागा बाबाला लागा ह्या कळा नाही म्हणल्यावर लागा काय पाहुणा आहे वेरी.
हम्म नाही नाही लावत नाही, लावत नाही. हम्म
हा
लावत नाही, नाही लावत नाही.
लावा की राव.
होय का अजून नाही लावतच म्हणतोय,
तुमचं तुम्ही आपलं बघा, तुमचे तुम्ही, लावत नाही आपण. आपल्याला पुढं डोकं चालवायचं नाही, आपण लावणार नाही, म्हणजे एवढा शब्द आहे आपला.
पण कशामुळे लावणार नाही?
नाही नाही, ती शिव्या देतोय तुमचं पोरगा, यांना सांगा तुम्ही,
अहो मग शिव्याराव काय लावून धरलंय राव शिव्याला तुम्ही?
काय त्याला लावतो म्हणतो शिव्याला.
तुम्ही सांगा.
म्हातारा नवरा शिव्या येतात बायकाला.
आताच्या पोरी तुम्हाला सांगतो, पोर
हा अरे तुमची पोरगी काम करती का धंदा करती का आमची कापड धुती?
ती सांगतो ते आता चाललंय, आता
हा
तसलं कशाला आपण सांगायचं त्यांच्या लेकीची खोट.
कलियुगात चाललेलंच आहे, तीच आहे. हम्म
इळा ते इळ फोनवर बोलत बसलेली आहे, इळाची इळ टीव्ही बघती या.
नाही नाही, ती काय चाललेलंच आहे. हम्म, चाललेलंच आहे.
हे सांगितलं का आपण?
असलं सांगितलं का? दोन वर्ष झालं, तीन वर्ष ही लेकरू होत तसं भाषण भाषण केलं नाही, दोन चार वर्ष लागणार झाली.
नाही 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 जमत नाही.
उगा आपल्याला वाटतं आपल्या
तुमचे तुम्ही आपलं,
उगा जाऊ दे म्हणतोय,
पाठीमागे लेकी आहे तर कशाला सांगावं
तुमचे तुम्ही आपलं काय बी,
आम्हाला बी लेखी आहे त्या की.
काय.
तुमचे तुम्ही काय बी करा, लावत नाही, एवढं खरं.
काय करायचं? नाहीच म्हणतंय.
चला मग काय त्याला नाही म्हणल्यावर.
पाहुणं नका
तुम्ही लोटांगण जरी घेतलं का नाही माझ्यामुळे येऊ तरी मला काय घाम फुटणार नाही, मी का लावणार नाही, ही शब्द माझा. तुम्ही पायानं लोटांगण घ्या माझ्याबरोबर तरी लावणार नाही.
इन बाय इतक्या ताईटपणाने जातील का कडल आपली नाती?
हम्म हम्म
ते बघा ते नवरा बायको काय म्हणते ते, आपण तरी काय बोल.
नव पाहुणे एवढं तुम्ही ताईट चालता.
काय सुद्धा नाही.
नाही नाही तुम्ही एवढं ताईट चालता कडल नाती इकडे आहे इवय, इकडे इकडे इकडे
हम्म नाही नाही नाही, कशाला या तुम्ही आवड बोलताय तुम्ही आता.
त्यांना सुटलंय उभा वारा येवाय दादाला.
नाही नाही
बरं लावू नका पण ते ऐका तरी.
इवय दादा, होय दादा, आप आ- ऐका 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 माझं गोडचं नाही, ऐका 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 दोन मिनिट.
नाही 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 तुम्ही अहो गोड बोलूच नका मला तुम्ही आता. हा, गोड बोलू नका. तुम्ही पाया पडला तरी मी लावलं नाही.
अहो माझं भाषण नका ऐकू, माझं दोन मिनिट ऐका.
कशाला? हं.
आपण गळ्याला गळा लावला कशासाठी लावलाय?
होय की लावला मग का ज- शिव्या देतोय पोरग तुमचं?
दोन दोन वर्ष पोरगी ठेवून घ्यायचं, गळ्याला गळा लावलाय.
का शिव्या देते तिला? तुम्ही जर चांगलं राहिला नवरा बायको चांगले, आम्ही बोलायची गरज आहे का? माझ्या कानावर आलं शिव्या देतोय पोरग, पण पोरगी ठेवली मी बी. का तसं केलं? त्यानं केलं ना तसं, मग तुम्ही सांगा ना तुमच्या मुलाला, तुम्ही सांगा. हा नाही नाही काय सुद्धा नका, मला जमतच नाही.
अहो गळ्याला गळा ह्यासाठी लावला नाही पाहुणं.
कुणी असू द्या गळ्यात गळे, मला काय पटत नाही. त्याला सांगा तुम्ही शिव्या देऊ नका जावायला. तुम्ही मी बोलतोय हा, त्याला माझ्या पदर पुन्हा मी अंगठी घालीन माझ्या पोराच्या लग्नात, पर त्याला तुम्ही नीट सांगा.
अहो मी त्याला पाया पडून सांगितलंय, मरणाचा मारलाय मी. अहो सांगितलं एवढी बार लावा राव पोरगी.
हा नाही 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 लावत, लावतच नाही.
ए पाहुणा ऐका, एवढी बार लावा, माझ्याकडे बघून लावा,
तुम्हाला मी म्हणतो नाही, पाया काय सुद्धा नाही. तुम्ही पाया पडला माझ्या मोहर तरी लोटांग घेतला तरी लावत नाही, काय सुद्धा लावत नाही.
माझ्याकडे बघून लावा.
तुम्ही नांदवायचा का तुमच्याकडे बघून? त्यांनी नांदवायचं आहे ती तुमच्या पोरग एकुलता, अहो एकुलता एक आहे तुमच्या.
अहो, होय मी त्याला लय अहो एकुलता एक आहे राव माझा लाल, दहा एकर जमीन आहे, ट्रॅक्टर आहे, इशिक गुर आहे ती, सोन्यासारखी लेकर आहे ती.
नाही नाही तुमच्या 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 ऐका, तुमच्या दापण्यात नाही, तुमच्या दापण्यात नाही तुमचा पोरगा एकुलता एक. मग तुम्ही काय करताय?
अहो दापण्यात काय करतोय राव ती?
मग मग का शिव्या देतो तुम्हाला माहिती आहे का शिव्या दिलेलं?
हा अहो मग कंच्या नवरा बायको शिव्यागाळ होत नाही लका अण्णा.
हम्म असू दे की, चालतंय जाऊ.
म्हातारा बाबा काठीनं बादा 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 हाणतोया.
आता हे अण्णा, ह्या अण्णाला आता बोलायचं पते की ह्या अण्णाला मी आता काय आपलं पाहुणं म्हणून जमतो, या करता दुसरा जर असता तर मी त्याला सुट्टी दिली नसती.
आता तुमच्या नवरा बायकोची होत नसेल का भांडण? हा
पण मध्यस्थी माणसाने काय केलं, माझं चांगलं वाटोळं केलंय.
म्हणजे मध्यस्थीने वाटोळं केलंय का?
हा मग कोणी केलं? जाऊन दिलं तुमचं घर अशा शिवाय देऊन पोरगी माझ्यापाशी, तर मला चार माणसं नावं ठेवत नाही ते काय? का पोरगी तुझ्या घरी आहे? हा ठेवतील का नाही?
आता कसं बोलला पोर पोरगी तुमच्या हित आहे म्हणल्यावर चार माणसं नावं ठेवतात, मग तसं इजतीनं लावा गे राव नांदाय.
हा हाय ठेवतील. हा मग ती जर नीट तीच जर नीटनेटकी राहिली तर मला काय करायचंय?
अहो राहते ती पाहुणं, राहते ती राव, राहते ती.
काय ठेवायची मला काय काय सुद्धा नका.
हो का आता
हे बघा पाया बी पड नका आणि काहीच कर नका, मला काय लावत नाही मी. ह्याच्या पुढे काय आपलं नाही.
काय लोक ताटपणा आहे बाबाकडे.
हा काय बी करा तुम्ही,
बरं चला, नाही नाही
हा
चला
गोंधळ घालणार.
लावत
चला, गाडी बी जायला लागली, चला
चला.
जावा गेलं तरी चालतंय,
चला.
नाही म्हणलो काय का?
नाही लावत.
मग लावता कसं येईल बाय?
नाही नाही नाही.
हा
तिचं ताकद आहे का बघा, ठोक्यानेच पाडीन माझ्या मोहर जर गेली तर, माझ्या परस्पर लावली तर.
ए चला पाहून.
हा
हा सपाट्यातच खाली तिला पाडतो.
पांडुरंगा, अरे भगवंता,
माहित लावत म्हणलं काय तीनदा तीनदा पाणी लावायचं.
काय का.